येथे मी 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती हे मखाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढूया. आता त्याच कढईमध्ये इथे मी 3 चमचे गूळ पावडर घेतलेली आहे, ती घालत आहे. त्याच्यात 1 चमचा मी पाणी घालत आहे. पाणी एकदम थोडं घालायचं आहे. आता आपण हा गूळ वितळवून घेऊया. गुळाचा आपल्याला येथे पाक करायचा आहे. एक तारी पाक करायचा आहे. गूळ वितळलेला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती पाक तयार करायचा आहे. पाक तयार झालेला आहे का ते बघूया. पाक येथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण भाजलेले मखाणे घालून घेऊया. मखाणे व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मखाण्यांना व्यवस्थित पाक लागेल अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मखाणे इथे आपले मिक्स करून झालेले आहेत. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये काढून आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. मखाणे जरी आत्ता चिकटलेले दिसत असले तरीसुद्धा ते नंतर थंड झाल्यानंतर एकदम सुट्टे होतात. आता आपण ते थंड करून घेऊया. मखाणे इथे थंड झालेले आहेत. आता आपण ते सुट्टे करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते एकदम सुट्टे होतात. ही recipe खूप सोपी आहे आणि हेल्दीसुद्धा खूप आहे. याच्यामध्ये तुम्ही वेलची, तूपही घालू शकता आणि मुलांनासुद्धा खूपच आवडते. आणि उपवासाला काही गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही अशा प्रकारे मखाणे बनवू शकता. खूपच टेस्टी लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. तुम्हाला आता हा मखाणा तोडून दाखवते, किती छान कुरकुरीत झालेला आहे ते बघा. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.